इमारत व इमारत बांधकाम कामगार प्रमाणे पत्रकार व फोटोग्राफर यांना लाभ मिळवण्यासाठी लढा उभारणार राज्य प्रवक्ते संतोष पाटील. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांना संबोधले जाते ते सर्व दैनिकाचे, मासिकाचे, साप्ताहिकाचे, पोर्टल, यूट्यूब चॅनलचे सर्व पत्रकार, छायाचित्रकार, फोटोग्राफर प्रतिनिधी यांना सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये अधिकृत नोंदणी करण्यासाठी इमारत व इतर बांधकाम कामगाराप्रमाणे नोंदणी करून त्यांना त्यांच्या मुलांना व संपूर्ण कुटुंबांना सरकारकडून जे लाभ मिळतात त्याच पद्धतीने सर्व लाभ पत्रकार, फोटोग्राफर यांना मिळण्यासाठी यांची सहाय्यक बांधकाम कामगार आयुक्त कार्यालयाकडे अधिकृत नोंदणी करून त्यांना लाभ मिळावेत. कारण पत्रकार व फोटोग्राफर हे असंघटित कामगारांमध्ये मोडतात. त्यांना कामावर आले तरच पगार मिळतो. काही जणांना मानधन भेटते तेही तुटपुंजे. त्यातच मोबाईल आणि सोशल मीडियामुळे त्यांचे महत्त्व कमी झाले आहे. त्यामुळे त्यांचे व त्यांच्या कुटुंबाचे उपासमार होत आहे. एखाद्या फोटोग्राफरने फोटो काढले तर त्यांना संपादकाशिवाय कोणी पैसे देत नाही. कारण एखाद्या कार्यक्रमात फोटोग्राफरने फोटो काढले तर सगळेजण आम्हाला फोटो पाठवा असे म्हणतात, पण त्यांना कुठलाही चार्ज देत नाहीत. त्यामुळे त्यांना फुकटच सेवा करावी लागते. त्यात त्यांचे पेट्रोल, मोबाईलचा डाटा, नेट, नाश्ता, जेवण यासाठी हे ते घरातूनच पैसे घालावे लागतात, घ्यावे लागतात. घरातील तर किती दिवस त्यांना पैसे पुरवणार? पत्रकार, फोटोग्राफर यांचं भविष्य अंधारमय आहे. त्यांना कुठलीही पेन्शन, ग्रॅज्युटी फंड लाभ मिळत नसतो. त्यामुळे त्यांच्या उतारवयात त्यांच्याकडे हॉस्पिटल व औषधालाही पैसे उरत नाहीत. इतरांवर अवलंबून राहावं लागतं. त्यातच तुटपुंज्या मानधनावर कुटुंब व स्वतःचा खर्च सांभाळावा लागतो. त्यांना सरकारकडून कुठलीही मदत मिळत नाही व कुठलेही लाभ मिळत नाहीत. म्हणून सर्व पत्रकार व त्यांचे फोटोग्राफर यांची सहाय्यक बांधकाम कामगार आयुक्त कार्यालयामध्ये नोंदणी करून त्यांना ज्याप्रमाणे इमारत व इतर बांधकाम कामगारांना जे लाभ मिळतात ते सर्व लाभ पत्रकार व फोटोग्राफर यांना जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत त्यांच्यासाठी लढा उभा करणार. नोंदणीकृत कामगारांना स्वतःला, मुलांच्या मुलीच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी, हॉस्पिटलसाठी तसेच कामगारांच्या मृत्यूनंतरही कुटुंबासाठी लाभ मिळत असतो. त्याच पद्धतीने पत्रकार व फोटोग्राफर यांना लाभ मिळवण्यासाठी त्यांची सहाय्यक आयुक्त कामगार नोंदणी कार्यालयामध्ये नोंदणी होण्यासाठी येणाऱ्या भविष्यकाळात तीव्र लढा उभारणार अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी पत्रकार दिनादिवशी सर्व पत्रकार व फोटोग्राफर यांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर हा निर्णय घेतला आहे. यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्याचे बांधकाम कामगार मंत्री, सांगलीचे पालकमंत्री यांना लवकरच भेटून निवेदन देणार आहे अशी माहिती पत्रकार दिनादिवशी सांगितली.
आज पत्रकार दिन आहे. आज पत्रकार दिनानिमित्त सर्व मासिक, साप्ताहिक, दैनिक, यूट्यूब चॅनलवाले, पोर्टल चॅनलवाले यांचे सर्व पत्रकार, फोटोग्राफर यांना पत्रकार दिनाच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. या आजच्या दिवशी मी अनेक पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. अनेक मासिक, साप्ताहिक, दैनिक, यूट्यूब चॅनलवाल्यांच्या पत्रकार आणि विशेषतः फोटोग्राफरच्या काही समस्या मला जाणवल्या त्यांच्या बोलण्यातून. तर असं निदर्शनास आलं आहे की काही पत्रकार किंवा काही फोटोग्राफर यांना मानधन अगदी तुटपुंज असतंय आणि त्यामुळं त्यांचं पेट्रोलचा खर्च म्हणा, घरातला खर्च म्हणा किंवा इतर खर्च आहे तो खर्चसुद्धा त्यांना भागवण्यास मेटाकुटीला आलेले पत्रकार आणि काही फोटोग्राफर आहे. यामध्ये माझ्या आजच्या दिवसाच्या निमित्तानं या महाराष्ट्र सरकार, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, या सांगली जिल्ह्याचे विशेषतः करून सांगलीचे कामगार मंत्री सन्माननीय खाडे साहेबांना, पालकमंत्री यांना माझी विनंती आहे की ते स्वतः आपल्या सांगली जिल्ह्याचे कामगार मंत्री आहेत. तर आजच्या ह्या दिवशी ज्याप्रमाणे इतर व बांधकाम कामगार मजुरांना ज्याप्रमाणे सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये नोंदणी करून घेतात आणि त्यांना वेगवेगळे लाभ देतात, यामध्ये त्यांच्या मुलाच्या मुलीच्या शिक्षणासाठी, त्यांच्या लग्नासाठी किंवा हॉस्पिटलसाठी किंवा स्वतः बांधकाम कामगार नोंदणीचा काय ॲक्सिडेंट झाला किंवा त्यांचा मृत्यू झाला, त्यांच्या पश्चात कुटुंबाला पैसे दिले जातात, एक आधार म्हणून चांगले दिले. त्याच पद्धतीने हे आमचे पत्रकार बंधू किंवा फोटोग्राफर हे असंघटित कामगारमध्ये येतात. त्यांची कुठली मोठी अशी संघटना नाही किंवा त्यांना सरकारी दरबारी कुठं ठराव नाही किंवा त्यांना न्याय मिळत नाही. म्हणून ज्या चांगले दैनिक आणि संपादक हे सोडून काही विशेष ठराविक पत्रकार सोडले तर पत्रकारांना इकडं तिकडं बातम्या तयार करणे, प्रतिनिधी म्हणून जाणे, परत त्यांचा पेट्रोलचा खर्च असतो किंवा विशेषतः फोटोग्राफर, एखाद्या फोटोग्राफरनं जर फोटो काढला तर त्या ठिकाणी त्यांना काहीतरी तुटपुंजे म्हणजे अगदी किरकोळ, म्हणजे एका फोटोग्राफरला 50 रुपये मानधन दिलं जातं. आणि ज्या वेळेला कार्यक्रम असतात त्यावेळेला अनेक आलेले तिथं जे लोक असतात ते त्यांना म्हणतात की आम्हाला फोटो पाठवा, आम्हाला हा मेसेज पाठवा. त्याच्यामुळं काय होते की त्यांना पैसे मिळत नाहीत फोटोग्राफरना. आजच्या सोशल मीडिया आणि मोबाईलच्या याच्यामुळं फोटोग्राफरची एक हाल झालेला आहे की त्यांना थोडंसं मोबाईलच्या सोशल मीडियामुळे किंवा मोबाईलमध्ये असणाऱ्या कॅमेऱ्यामुळे त्यांचं महत्त्व कमी झालं आहे. म्हणून फोटोग्राफरची जरा ह्याच्यात सगळ्यात जे प्रतिनिधी म्हणजे जे दैनिकांचे फोटोग्राफर आहेत ह्यांचे खरं हाल व्हायला लागलेले आहेत. म्हणून आम्ही आज या निमित्तानं पत्रकार दिनाच्या निमित्त सरकारनं एक आव्हान करतो की जे पत्रकार बंधू असतील, फोटोग्राफर असतील, यांना इतर कामगार व बांधकाम कामगार नोंदणी सहाय्यक कार्यालयामध्ये नोंदणी करून त्यांना जे बांधकाम कामगारांना लाभ मिळतात ते बांधकाम कामगाराच्या प्रमाणे ते लाभ फोटोग्राफर आणि दैनिकाचे प्रतिनिधी यांना मिळावेत अशी या ठिकाणी आजच्या दिनी मी शुभेच्छा देतो. आणि ते भविष्यकाळात आम्ही ते कसं करायचं, काय करायचं याच्यावर एक पत्रकार आणि फोटोग्राफरची एक बैठक घेऊन याच्यावर विचारविनिमय केला जाईल आणि तीव्र लढा उभा केला जाईल असं या ठिकाणी मी सांगतो.